Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टणकोडोलीत मेघालयचे राज्यपाल चंद्रशेखर विजयशंकर श्री विठ्ठल बिरदेव चरणी लीन. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीमध्ये असणाऱ्या प्रसिद्ध श्री विठ्ठल बिरदेवाचे मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर यांनी दर्शन घेतले. श्री विठ्ठल बिरदेव दैवी शक्तीचा संगम. पट्टणकोडोलीचे श्री विठ्ठल बिरदेव हे जागृत देवस्थान. या देवाचे दर्शन करण्याचे सौभाग्य आज मला मिळाले, हे अनेक जन्माचे पुण्य आहे. श्री विठ्ठल बिरदेवाचे मंदिर दैवी शक्तीचा संगम असल्याचे या ठिकाणी जाणवते. या देवाच्या कृपा आशीर्वादाने समाजातील सर्व घटकांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर यांनी श्री विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनाप्रसंगी केली. धनगरी ढोल कैताळ वाजवत, गजी नृत्य करत राज्यपालांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलताना राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच विजयशंकर म्हणाले, महाराष्ट्र ही पराक्रमाची भूमी असून स्वराज्य संस्थापक धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांची पावनभूमी आहे. भारत देशाला संपन्न करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी जीवनात शुद्धता व प्रामाणिकता याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे, असे सांगून ते पुढे म्हणाले, मेघालय राज्य हे पर्यटन राज्य आहे. मेघालयात आई वडिलांची सर्व संपत्ती घरातील लहान मुलींच्या नावे करण्यात येते. यासारख्या अनेक चांगल्या प्रथा या राज्यात आहेत. विठ्ठल बिरदेव मंदिराच्या सुधारण्यासाठी किंवा कोणत्याही कारणासाठी आवश्यकता भासल्यास ती सर्व मदत करण्यास मेघालय राजभवनाचे दरवाजे सदैव उघडे राहतील, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. गाव कामगार पाटील प्रकाश काका पाटील यांनी विठ्ठल बिरदेव देवस्थानच्या वतीने सुरू असलेल्या विविध कामांची माहिती दिली. देवस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे यांनी विठ्ठल बिरदेव मंदिराचा इतिहास सांगून या ठिकाणी होत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. प्रारंभी राज्यपाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तदनंतर देवस्थान समितीच्या वतीने राज्यपाल चंद्रशेखर विजयशंकर यांचा श्री विठ्ठल बिरदेवाची मूर्ती व घोंगडे देऊन सत्कार करण्यात आला. आभार माननीय लक्ष्मण पुजारी यांनी मानले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, इचलकरंजी प्रांताधिकारी मौसमी चौगुले बर्डे, श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे, विठ्ठल पुजारी प्रशांत गावडे, दादा पुजारी यांच्यासह समस्त धनगर समाज बंधू भगिनी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.